चपाती नूडल्स रेसिपी सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. उरलेल्या चपाती वापरून पटकन तयार होणारा हा स्नॅक्स, नाश्ता किंवा संध्याकाळची हलकी भूक म्हणून उत्तम पर्याय आहे. ही चपाती नूडल्स ही रेसिपी कशी बनवायची आज आपण हे बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. उरलेल्या चपाती रोल करून पातळ पट्ट्या लुडनसारख्या कापून घ्या. पातळ लुडनसारखे पट्ट्या कापून घेतला. सगळ्या चपाती कापून घेतला. कढईत 2 टेबलस्पून तेल घालून तेल गरम करून घेऊ. त्यात 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून लांबट चिरून घेतलेला कांदा घालून परतून घेऊ. कांदा परतला की त्यात चिरून घेतलेला टोमॅटो घालून परतून घेऊ. टोमॅटो मऊसर शिजलं की त्यात पावडर मसाले घालून घेऊ. अर्धा टेबलस्पून मीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून नूडल्स मसाला मिक्स करून परतून घेऊ. मसाले परतले की त्यात 2 tablespoon tomato sauce, 1 tablespoon soya sauce, 1 tablespoon red chilli sauce घालून चांगले मिक्स करून घ्या. चांगलं मिक्स करून झाल्यावर आता चपातीचे पट्ट्या घालून चांगले मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावर 2 ते 3 मिनटं परतून गॅस बंद करून घ्या. वरून कोथिंबीर आणि गरम मसाला घालून सर्व करा. हवे असल्यास थोडे व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून चव वाढवू शकता. आपण आज फक्त कांदा टोमॅटो वापरून ही रेसिपी झटपट बनवली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात शिमला मिर्च, गाजर, गोबी वापरून ही रेसिपी बनवू शकता. गरम गरम चपाती नूडल्स रेसिपी गरम मसाला आणि कोथिंबीर घालून सर्व करा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.